तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. 400हून अधिक कोर्सेस, 30 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
त्या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं, ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर, ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजीप्रभू देशपांडे, ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्याजी काकडे आहे, ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला आज या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येतात.
महाराज थांबा. तुम्ही आता या सिंहासनाचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही शपथ घ्या. स्वर्गात निवास करणाऱ्या देवदेवतांनो ऐका, सप्तपाताळात भ्रमण करणाऱ्या अशुभांनो याद राखा. म्हणा, मी शिवाजी.
मी शिवाजी आज या पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होत आहे. पृथ्वीवर संचार करणाऱ्या सर्व अमंगळ नरपशूंचा नायनाट करण्यासाठी मी परमात्म्याशी एकरूप होत आहे. मी भूपती, ही भूमी माझी पत्नी आणि रयत माझी लेकरं, म्हणून मी रयतेचा पित्याच्या मायेनं प्रतिपाळ करेन. माझे शासन निःपक्षपाती आणि विनयशील असेल. स्वर्गीचा आनंद पृथ्वीवर नांदला जावा, हे राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा होती. मी मजवर सत्तेला आरूढ होऊ देणार नाही, किंबहुना आईच्या मायेनं प्रतिपाल करेन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतः सिंहासनावरून खाली उतरेन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित धर्मदंडाने प्रहार करेल आणि मी धर्माज्ञा म्हणून राजत्याग करून निघून जाईन.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की।
किल्लो किल्ली तोफांची भांडी दणाणू लागली. त्या जय जयकाराने दिल्लीपतीच्या कानठळ्या बसल्या. विजापूर बधीर झाले तर फिरंग्यांची झोपच उडाली. महाराष्ट्रात पुन्हा अयोध्या उतरली. स्वराज्य आनंदाने धुंद झाले. न्यायाचे, सद्धर्माचे, सुसंस्कृतीचे छत्रसिंहासन पुन्हा प्रकटले. 350 वर्षांचे सुतक फिटले आणि सारी विषण्णता, नैराश्य, दुःख लयाला गेले. समुद्र मंथनात देवांनाही मिळाले नाही असे अपूर्व रत्न महाराष्ट्राला मिळाले, ते म्हणजे सिंहासन.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.